एकदा जर का तुम्ही पनीरची ही डिश ट्राय केली तर विश्वास ठेवा, दर आठवड्याला तुमच्या घरी ही रेसिपी नक्की बनणार. हॅलो फ्रेंड्स, Delish marathi किचनमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत Paneer Hyderabadi. चला रेसिपीला सुरुवात करूयात. 4 मीडियम साईज कांदे इथं स्लाइस करून घेतलेले आहेत. 4 ते 5 लहान आल्याचे तुकडे आहेत. 3 मिरच्या घ्यायच्यात आपल्याला, मिरच्या तिखट हव्यात. 7-8 लसूणच्या पाकळ्या आहेत, मुठभर कोथिंबीर आहे आणि 7 ते 8 पालकची पानं आहेत. पालक मी कट करून घेतला आहे. पाव किलो स्लाइस केलेलं पनीर घ्यायचं आहे आपल्याला. असे व्यवस्थित तुम्हाला हवे त्या शेपमध्ये तुम्ही स्लाइस करून घेऊ शकता. च्या भाजीमध्ये आपण पाण्याचा खूप कमी वापर करणार आहोत. या ग्रेव्हीचा जो बेस आहे तो दह्याचा असणार आहे. यासाठी आपण दह्याचा एक मसाला तयार करून घेऊ. हा बघा, ह्या चमच्याने मी सगळे इन्ग्रेडियंट घेत आहे. सगळ्यात आधी 1 चमचा किचन किंग मसाला. जर किचन किंग मसाला नसेल तर गरम मसाला घेऊ शकता. 2 चमचे धने जिरे पावडर, पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, चवीपुरतं मीठ आणि 1 चमचा Kasoori Methi. हे सगळं छान आपण मस्त फेटून घेणार आहोत. फेटून घेतल्याने काय होईल, आपली ग्रेव्ही दही बेस असल्यामुळे फुटणार नाही, त्यामुळं फेटून घेणं हे मस्ट आहे. थोडासा खडा मसाला घ्यायचा आहे आपल्याला. याच्यामध्ये 3 वेलची घेतलेली आहे, 1 चमचा जिरे आहेत, 3 ते 4 लवंगा आहेत आणि 1 तुकडा दालचिनी. सगळ्यात आधी आपण पनीर थोडंसं फ्राय करून घेणार आहोत. पनीर फ्राय करण्यासाठी लक्षात घ्या, नेहमी तेल अगदी कडकडीत गरम हवं आहे, यानी पनीर कधीही पाणी सोडत नाही आणि पटकन फ्रायही होऊन जाते. तुम्ही बघू शकता तेल आपलं खूप गरम झालेलं आहे. आता आपण एक एक पीस टाकून पनीर छान असं दोन्ही बाजूनी फ्राय करून घेऊ. हे पहा, एका बाजूने पनीर छान फ्राय झालेलं आहे. आपण आता दुसरी बाजूही छान अशीच भाजून घेऊ. एक 3-3 मिनिटाचा वेळ लागतो पनीर फ्राय होण्यासाठी. आणि लक्षात घ्या, पनीर आपण एका मिठाच्या पाण्यामध्ये काढून ठेवणार आहोत, याने पनीर आपलं सॉफ्ट राहील. ज्या तेलामध्ये आपण पनीर भाजून घेतलं त्याच तेलामध्ये आपण लसूण, आलं आणि मिरची 1-2 मिनिटासाठी भाजून घेऊयात. लक्षात घ्या, गॅस फ्लेम हाय असू द्यात. आता याच्यामध्ये कांदा घालून लाल होईपर्यंत आपण परतून घेऊ. तुम्ही बघू शकता आपला कांदा छान असा भाजलेला आहे. आता याच्यामध्ये कोथिंबीर आणि पालक ॲड करून अगदी 2 मिनिटासाठी आपल्याला हे परतून घ्यायचं आहे.
आता आपण हे मिक्सरला वाटून घेऊयात. एका पॅनमध्ये तेल गरम करून घ्या आणि याच्यामध्ये सगळे खडे मसाले ॲड करा. छान असे मसाले परतून घ्या. आता याच्यामध्ये आपण मिक्सरला वाटून घेतलेले वाटण याच्यामध्ये परतून घेणार आहोत. तेल सुटेपर्यंत आपल्याला हे वाटण परतून घ्यायचं आहे. 3 ते 4 मिनिटासाठी आपण हे वाटण छान परतून घेतलेलं आहे. आता आपल्याला दह्याचा मसाला ॲड करायचा आहे, पण त्यासाठी आधी 5 मिनिटं आपण गॅस बंद करून घेऊ. जर तुम्ही एकदम गरम पॅनमध्ये दही ॲड केलं तर दही फुटू शकतं, यासाठी आपल्याला एक 5 मिनिटं वेट करायचं आहे. 5 मिनिटासाठी आपण ग्रेव्ही थंड करून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये आपण दह्याचा मसाला छान असा मिक्स करून घेऊ. गॅस लावून द्यायचा आहे आता आपण आणि अगदी कमी फ्लेमवरती आपल्याला हा मसाला परतवून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता छान असा मसाला आपण परतून घेतलेला आहे. तेलही थोडं सुटलेलं आहे. शक्यतो पाण्याचा वापर करू नका, जर करायचं असेल तर अर्धा कपच करा, त्यापेक्षा जास्त जर तुम्ही पाणी वापरलं दही फुटू शकतं आणि आपल्या ग्रेव्हीला आपल्याला हवं तसं टेक्स्चर येणार नाही आणि चवीतही फरक पडेल. ठीक आहे, चला आता आपण एक 2 मिनिटासाठी ही ग्रेव्ही वाफवून घेऊ. 2 ते 3 मिनिटासाठी आपण ग्रेव्ही वाफवलेली आहे. आता आपण लीड काढून घेऊ. तुम्ही बघू शकता छान अशी आपली ग्रेव्ही तयार आहे आणि वास इतका छान सुटलेला आहे, तुम्ही इमॅजिन नाही करू शकत एवढा सुंदर वास येत आहे. चला आता आपण पनीरचे पीसेस याच्यामध्ये घालून देऊ. पनीरचे पीसेस आपण घातलेले आहेत, छान मिक्स करून घेऊ आणि 2 ते 3 मिनिटासाठी परत एकदा भाजी आपण वाफवून घेऊ. तुम्ही बघू शकता छान अशी Paneer Hyderabadi आपली डिश रेडी आहे. फ्रेंड्स, ही डिश नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. मला कमेंट्समध्ये कळवा. माझी रेसिपी बघितल्याबद्दल thank you so much. Please like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.